कॅरेक्टर म्हणजे दुसरा माणूसच असत आणि त्यांना समजून घेऊन आपण काम करतो पण और... चांगलं काम केलं तर माझं काम चांगलं होऊच शकत त्यामुळं माझं काम चांगलं होणं हे माझ्या को ऍक्टर बरोबर खूप अवलंबून हे कोणी सांगितलं तुम्हाला हे गैरसमज कोण पसरवत मोहनजी बेसिकली डॉक्टर आहेत त्यांनी ते मानसोपचार तज्ज्ञ आहेत त्यामुळे मला वाटतं त्यांची जी कॅरेक्टरकडे बघण्याची जी एक दृष्टी आहे ती मला ह्याच्यामध्ये प्रकर्षाने जास्त जाणवली की आपण कलाकार असतो कलाकार प्रत्येक कलाकारच दुसऱ्या माणसाला समजून घेऊन किंवा ते कॅरेक्टर कॅरेक्टर म्हणजे दुसरा माणूसच असतं आणि त्यांना समजून घेऊन आपण काम करतो पण त्या फील्डमध्येच असणारे आणि त्याच्यामध्ये अभ्यास केलेले असे मानसोपचार तज्ज्ञ ते कॅरेक्टरकडे कसे बघतात त्याची मला या फील्डमध्ये जास्त जास्त प्रकर्षाने जाणवलं की किती वेगळी दृष्टी असते त्यांची आय एम ड्रायविंग राईट नाओ आय कॉल यूट तेव्हा आता गंमत अशी आहे म्हणजे आम्ही दोघंही कोणी नसत कोणी शिकत असताना आम्ही त्या बादशाही समोरच्या गल्लीत मी हिला बघायचो की मला एस पी कॉलेजमध्ये बघायची आणि आम्ही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो वेगवेगळ्या त्याच्यात काम करायचं त्याच्यानंतर ही एकदम सुशिक्षित नटी झाली मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकली त्यामुळे मला भयंकर इन्फिरिओरिटी कॉम्प्लेक्स आला आपण तर काही शिकलो नाही कुठं कसं करायचं मग बघून बघून शिकायचं मग मला कुणीतरी गोष्ट सांगितली अर्जुन आणि तो एका लोक हो हां म्हटलं मग आपण तसं करायचं त्यांच्याकडे करा बघत बघत शिकायचं आपण आणि मग नंतर जी भेटली ते तुम्हाला कल्पनाच करू शकत नाही तुम्हाला कुठं भेटली असेल सांगा बरं नाहीच करू शकत तुम्ही कल्पना लंडनमध्ये रिव्हरसाइड स्टुडिओ मध्ये रिचर्ड यांच्या बरोबर रोहिणी आमच्या नाटकाला आल्या होत्या इनफॅक्ट असं झालं होतं की त्यावेळेस गांधीचं कास्टिंग पण अजून होत होतं म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं मी पहिल्यांदी का दुसऱ्यांदी गेले होते रिचर्डला भेटायला आणि तेव्हा आणखीन कास्टिंग चालू होतं तर त्यावेळेस का काशीराम कोतवाल इंग्लंडला आलं होतं त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की मराठी नाटक आणि नाटक म्हणजे आम्हाला जीव की प्राण पण हे मराठी नाटक येत आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काम करणारी लोकं इतकी छान आहेत की सरांनी म्हणजे सरांनी म्हणजे रिचर्डनी ते पाहावं आणि त्याच्यापैकी म्हणजे रोल्ससाठी म्हणून पाहावं म्हणून मी ऍक्च्युली घेऊन आले होते सविच आणि नेमके त्यावेळेस मी होते तिथंच लागलेलं होतं म्हणून मग मी कॉन्टॅक्ट केला आणि आम्ही येतोय असं सांगितलं आणि ऍक्च्युली गांधीच्या कास्टिंगसाठी सुद्धा तो एक प्रयत्न होता त्याच्यानंतर रिचर्ड पुण्याला आले पुण्याला शूटिंग केलं परदूशनमध्ये आणि त्यांच्या सेक्रेटरीचा फोन हो आला मला की आमचं बहुतेक सगळं म्हणजे कास्टिंग झालेलंच होतं त्यामुळे पण तुम्ही या सिनेमात असाल तर मला आवडेल म्हणून मग मी फरगुशनमध्ये एका काय त्याला म्हणतात गेस्ट रोलमध्ये भूमिका केली आणि त्या सभेमध्ये बोलतो मी की आय एम विलिंग टू डाय फॉर यू आणि तिथे गांधींनाच समजतं की इन्स्टेड ऑफ किलिंग डाईंग इज बेटर असा शांततेचा संदेश तिथं दिलेला आहे ते तेव्हा ती होती तिथे शूटिंग करत होती आणि मग आता काय कस्तुरबा म्हटलं मी काय बोलू शकत नाही पुढे कस्तुरबांबरोबर काम करायचं फक्त <laughs> गांधींच नाही मला आवडलेली गोष्ट म्हणजे ती आधी सांगतच नाही काय करणार एकदम शॉर्टलाच करून दाखवले आणि मग आपली पंचायत होते ना मग आपल्याला त्याच्यावर त्याच्या जोडीच शोधायला किती तोपर्यंत त्याच्यात कुठत असते काय तो सी नाही असं काही नाहीये आम्ही दोघ जण थिएटरचे आहोत त्यामुळे रिहर्सल्स करणं हे आमच्या रक्तातच आहे आणि रिहर्सल्स मध्ये आपण देतोच की नवीन मध्ये मेकॅनिकल काम करतो आम्ही आणि इमोशन नावाची जी गोष्ट आहे ती शक्यतो रिहर्सल मध्ये कमी वापरू कारण ती उत्स्फूर्तपणे आली तर जास्त मजा बाकी टेक्निकल कुठून कुठे जायचंय कॅमेरा कुठे आहे हे बघायला लागतं तर हे आम्ही सीजन असं बघते ती ते आम्हाला कळलेलं बघू पण प्रत्यक्ष टेकच्या वेळेला गिव्ह अँड टेक हिने जर ता चांगलं काम केलं तर माझं काम चांगलं होऊच शकत त्यामुळं माझं काम चांगलं होणं हे माझ्या को ॲक्टरबरोबर खूप अवलंबून असतं मी शिकलेलं ते गुप्त आहे शिधार्थ सगळ्यांची मिळून जेवढी आहे तेवढी त्याची ॲक्टिंग त्याच्यावर मी एक शॉर्ट फिल्म केलेली आहे अवघे तरुण सुपंत <laughs> कोविडच्या काळात तो, तो मुळातच एनर्जी त्याच्या एनर्जीचं काय करायचं त्याला कळत नव्हतं इतकी एनर्जी आहे त्याच्याबद्दल त्यामुळं लहानपणची आठवण पण सरांचा स्वभाव म्हणजे आमची व्हॅनिटी शेजारी शेजारी होती आणि सरांच्या जर आरोप टपटक झालं की इनकाम असं म्हणायचं मिळाला का विचारायचं हे कोणी सांगितलं तुम्हाला हे गैरसमज कोण पसरवतं असं म्हणते आमच्यातही नाही आमच्या युनिटमध्येच नव्हतं आणि मी पहिल्यांदा यांच्याबरोबर मला हे माहीत पण नव्हतं विशाल नंतर आमान आणि ग्रीष्मा <laughs> <ग्रिश्मा। laughs> ते मुळामध्ये ऍक्टरणी बरोबर ते स्वतंत्र असून एकत्र इतके छान काम करायचे आणि अनेक वेळा मला ते डबिंगच्या <coughs> वेळी पाहताना लक्षात येत नव्हतं की हे काय करणार आहेत सगळ्यांचं आणि ज्या पद्धतीने डोक्यात होतं त्याच्या आणि ते जोडलं गेलं त्यामुळं आम्हाला फार कमाल वाटतं आमच्या इथं त्यामुळं ऍटिट्यूड नव्हतं हायर नो केलं त्यांनी काम नको करायला बरोबर नाही तुम्ही बंदूक पकडलेली मग बरोबर आहे तो काम करत नाही बरोबर म्हणून मला त्याला दोनदा दो लागतो की नाही तर तुझ्याऐी मीच तुला मारीन त्याला काम दिलेलं आहे ना कुणाला तरी मारायचं ते कुणाला मारा ते टीचर मध्ये पाहिलंय तुम्ही आणि ते जर करत नसेल तो तर त्याला मारण्याखीच काही पर्याय आहे का माझ्याकडे कारण आपली बातमी फुटायला नाही तर ती अपेक्षा नसताना काहीतरी करून दाखवतो मला माहित असलं पाहिजे ना की हे रहस्य आहे माझं रहस्य किती गुप्त असत <laughs> त्यांची रहस्य इतकी गुप्त आहेत की कोणालाच ना <laughs> <laughs> माहिती नाही म्हणजे गुन्हेगारी वृत्ती असलेले लोक असतात त्याला पर्सनॅलिटी डिसऑर्डर्स म्हणतात सोशोपॅथ सायकोपॅथ असे लोक येतात विशेषतः ता। ससून हॉस्पिटल मी काम करत होतो त्यामुळं मग जेलमधून रेफरन्सेस यायचे त्यामुळे अशा तऱ्हेचे पेशंट यायचे म्हणजे काय असं आपण खातो रोज कारण आज खाल्ल्यावर उद्या कसं झालं ते बघत नाही कारण सातत्याने तुम्ही हेल्दी डायट नीट घेतलात व्यायाम केलात तर मग एक दिवशी तुमच्या लक्षात येतं की सगळं चांगलं झालेलं आहे तसं अनेक लोक आपण बघत असतो हो आणि कळत नकळत त्या आपल्यावर परिणाम होत असतो म्हणजे तो आपल्या जाण्याच्या पातळीवर होतोच असं नाही नेणिवेळच्या पातळीवर खूप फरक होतोस नाही आता तू समजा चालत गेलास आणि त्यात काहीतरी मला दिसतं गमतीशीर आहे तर मी तुझ्या मागोमाग तसं चालायचा प्रयत्न करतो ते प्रयत्न करणं हे नेणिवेच्या पातळीवर जितकं जास्त होतं तितकं तुम्हाला योग्य ती संधी आली तर तुम्ही करून दाखवू शकता असं मला वाटतं मला वाटतं ही ती शिकली आहे हे मी हिच्याकडनं शिकलो आहे <laughs> मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला